नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MHT CET संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. मी राखी आपलं सर्वांचं Spectrum Education या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. आपल्या सर्वांना आतुरतेने ज्या परीक्षेची आपण वाट बघत होतो ती परीक्षा आता आपल्या समोर आलेली आहे. त्याचे फॉर्म सुटलेले आहेत. त्या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर चला आपण स्टार्ट करूयात MHT CET 2026. सर्वात आधी या परीक्षेमध्ये जे बदल झालेले आहेत ते आपण समजून घेऊयात. Maharashtra Higher and Technical Education Minister Chandrakant Patil यांनी अनाऊन्स केलेलं आहे की नोव्हेंबर 11, 2025 ला ही अनाउन्समेंट जी आहे जाहीर करण्यात आली आहे की 2026 या अकॅडमिक सेशनमध्ये तुमचा जो CETचा पेपर आहे PCM आणि PCB साठी तो दोनदा घेण्यात येणार आहे. हो, हे अगदी खरंय की दोनदा ही परीक्षा घेण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये की फॅक्टर्स काय चेंजेस आलेले आहेत ते आपण बघूयात. टेंटेटिव्ह शेड्यूल ऑफ CET आपण तो चेक करणार आहोत. सर्वात महत्वाचं याच्यामध्ये आहे की या वर्षाला दोन सेशन असणार आहेत CETचे. ज्याप्रमाणे JEE चे असतात त्याचप्रमाणे CETचे आता तुम्ही दोन अटेम्प्ट देऊ शकणार आहात. So this is the biggest change, two sessions, like the first would be in April and the second would be in May. आणि हा ऑप्शनल असणार आहे. पहिला जो अटेम्प्ट तुम्ही एप्रिल मंथ मध्ये देणार आहात तो सर्वांना मॅन्डेटरी आहे, तो अटेम्प्ट प्रत्येकाला द्यावाच लागणार आहे. पण जो सेकंड अटेम्प्ट मे मध्ये येणार आहे ते त्यांनी ऑप्शनल ठेवलंय. In a case if you are interested you can apply, आणि जर तुम्हाला इंटरेस्ट नसेल तर तुम्ही तो स्किप करू शकणार आहात. पण एप्रिलचा जो अटेम्प्ट असेल तो प्रत्येकाला देणं मॅन्डेटरी आहे. आता याच्यामध्ये बेस्ट स्कोर, टू स्कोर पैकी जो बेस्ट स्कोर असेल तो कन्सिडर केला जाईल. समजा तुम्ही एप्रिलमध्ये अटेम्प्ट दिला आहे, त्याचा स्कोर चांगला आहे, मे मध्ये जो अटेम्प्ट दिलाय त्याचा स्कोर तुमचा कमी आलाय, तर नक्कीच एप्रिलमध्ये तुम्ही अटेम्प्ट केलेलाचा जो स्कोर आहे तो कन्सिडर केला जाईल. समजा मे महिन्यात तुम्ही जो सेकंड अटेम्प्ट दिलाय त्याचा स्कोर चांगला आला आहे एप्रिलच्या स्कोरपेक्षा, तर नक्कीच मे महिन्यात जो स्कोर आला आहे तुमचा सेकंड अटेम्प्ट मध्ये तो कन्सिडर केला जाईल. हे महत्वाचे चेंजेस आहेत. आणि येस, CET cell mahaset.organization वर तुम्हाला या संदर्भात संपूर्ण माहिती मिळेलच. आता आपल्याला माहिती आहे की फॉर्म सुटलेले आहेत, त्या फॉर्मची application डेट कधी आहे, कधी संपणार आहे, त्या संदर्भात पण आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जाणून घेऊ की हा फर्स्ट अटेम्प्ट आणि सेकंड अटेम्प्ट कधी कधी घेतला जाणार आहे, राईट? ठीक आहे, आपल्या समोर ही स्क्रीन आहे, इथं तुम्हाला दिसत असेल.
थोडंसं मोठं करूयात, so you would be able to see, correct? 12 number आणि 13 नंबरवर तुम्ही बघू शकणार आहात. महाराष्ट्र MHT CET PCM group 11/4 ते 19/4, correct. Maharashtra MHT CET PCB group हा तुमचा काय असणार आहे? फर्स्ट अटेम्प्ट 21/4/2026 ते 26/4/2026. हे आपण आता बघितलंय फर्स्ट अटेम्प्ट संदर्भात. आपण बघूयात आता सेकंड अटेम्प्ट संदर्भात. तर हे बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला जो सेकंड अटेम्प्ट असणार आहे महाराष्ट्र MHT CET PCB आणि PCM group, this would be a second attempt. 10/5/2026 पासून 11/5 पर्यंत तुमचं PCB group असणार आहे आणि PCM साठी 14/5/2026 ते 17/5/2026. ठीक आहे. सेकंड अटेम्प्ट आलं लक्षात तुम्हाला? जो फर्स्ट अटेम्प्ट आहे ते एप्रिलमध्ये असणार आहे आणि जो सेकंड अटेम्प्ट असेल तो मे मंथ मध्ये असणार आहे. तर आता जोरात तुम्हाला तयारीला लागणं भाग आहे, करेक्ट. हे आपण जाणून घेतलंय की कधी कुठला अटेम्प्ट असणार आहे. फर्स्ट अटेम्प्ट जो आहे तो मॅन्डेटरी असणार आहे, राईट. आता आपण जाणून घेऊयात की CET registration, correct. याच्यात सर्वात आधी आपल्याला हे लक्षात ठेवायचंय की ऑलरेडी जी डेट आहे फॉर्म भरण्याची ती सुरू झालेली आहे 10/1/2026 पासून आणि याची एंड डेट असणार आहे 12/2/2026 पर्यंत. येस विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे की ऑलरेडी फॉर्म भरण्याची सुरुवात झालेली आहे आणि लास्ट डेट तुमची असणार आहे 12 फेब्रुवारी 2026. ऑलरेडी आपण बघितलंय की फर्स्ट अटेम्प्ट तुमचा 11/4 26/4 पर्यंत असणार आहे आणि सेकंड अटेम्प्ट 10/5 पासून ते 17/5 पर्यंत असणार आहे. अजून 2-3 गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की तुमचं अपार ID आणि आधार ID R mandatory. तुमचं अपार ID digi लॉकरवर बनवणे मॅन्डेटरी आहे आणि आधार ID असणं पण मॅन्डेटरी आहे. तर या काही बेसिक गोष्टी आहेत त्या आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आपल्याला ऑफिशियल वेबसाईट www.mahacet.organization वर याच्यावर तुम्ही अप्लाय करू शकता, तुमचा फॉर्म भरू शकता. सो येस विद्यार्थी मित्रांनो, आता अभ्यासाला लागायचंय. सर्वात आधी फॉर्म भरा. फॉर्म फिलअप करत असताना त्याच्या ज्या एलिजिबिलिटी आणि क्रायटेरियाज आहेत ते एकदा वेबसाईटला चेक करा आणि त्या अनुषंगाने फॉर्म भरा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा Spectrum Education तर्फे. CET संदर्भात संपूर्ण माहिती आपण समजून घेतलेलीच आहे, मात्र या परीक्षेची तयारी कुठून आणि कशी करायची हे मात्र आपल्याला जाणून घेणं पण महत्त्वाचं आहे. तर अजिबात घाबरण्याचं कारण नाही. स्पेक्ट्रम अकॅडमी घेऊन येत आहे crash course for MHT CET NEET JEE 2026. 45 डेजचा वेल प्लॅन हा क्रॅश कोर्स असणार आहे आणि त्याच्यासोबतच ॲडिशनल 1 मंथ तुम्हाला online offline revision with test series Till your MHT CET session 2, yes, MHT CET session 2 पर्यंत तुम्हाला पूर्ण सपोर्ट आणि गायडन्स मिळणार आहे. यामध्ये आम्ही 6 ते 8 तास डेली तुमचं कोचिंग घेणार आहोत. वेल एक्सपिरियन्स फॅकल्टीज असणार आहेत, ज्यांच्या हाताखालून खूप सारा बॅचेस गेलेले आहेत आणि कितीतरी विद्यार्थी डॉक्टर आणि इंजिनियर झालेले आहेत. त्याचप्रमाणे ऑफलाईन ऑनलाईन टेस्ट सिरीज असणार आहेत. Perfect updated study material with PYQ, जास्तीत जास्त प्रश्नपत्रिकांचा सराव तुमच्याकडनं करून घेतला जाणार आहे. जे विद्यार्थी बाहेरून येणार आहेत त्यांच्यासाठी हॉस्टेल फॅसिलिटीची पण आपण सुविधा केलेली आहे. Online live crash course with recorded lectures for revision सुद्धा अवेलेबल असणार आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपला हा जो CET crash course आहे हा नाशिक, पुणे, नागपूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर आणि सिंधुदुर्ग या सगळ्या ब्रांचेसवर अवेलेबल असेल. तर मग आता वाट कसली बघताय? लगेच एनरोल करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल फॉर्म दिलेला आहे, तो तुम्ही भरा, एनरोल करून. त्याचसोबत डेमो लिंक सुद्धा शेअर केलेल्या आहेत, त्या पण गो थ्रू करा. स्पेक्ट्रम अकॅडमीतर्फे तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि all the very best for your examination.